मित्रांनो, शेतकरी होणं काही सोपी गोष्ट नाही आहे. ऊन, वारा, पाऊस झेलत शेतकरी दिवस रात्र शेतामध्ये कष्ट करीत राहतो. शेती करताना शेतकऱ्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. कधी पक्ष्यांपासून पिकाचं रक्षण करावं लागतं, तर कधी शेतात लपलेल्या सापांपासून स्वतःचा जीव वाचवावा लागतो. सध्या शिवार हिरवगार झाला आहे, तरी विंचू काट्यांसह शेतात लपलेल्या सापांपासून स्वतःचा जीव वाचवणं मोठं जिकिरीचं काम आहे. अशातच कधी उतरणाऱ्या छपरांच्या खाली तर कधी अडगळीच्या कुठल्या तरी सांधीत लपून बसलेल्या सापांचा वाढता धोकाही मोठा आहे. अशा वेळी शेतात किती जपून पाय टाकावा लागत असेल याची कल्पना देखील न केलेली बरी. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, मक्याच्या शेतात एक विषारी साप लपून बसला आहे. या मक्याच्या शेतात हा साप दिसतही नाही आहे. त्यामुळे हा साप शेतकऱ्याला चावण्याची दाट शक्यता आहे. यावेळी जर चुकून साप चावला तर याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. मित्रांनो, सोशल मीडियावर या सापाचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला आहे. यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. हा व्हिडिओ न्यूज शेतकरी ब्रँड 01 या पेजवर शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला हजारोमध्ये लाईक्स आणि भरपूर अशा कमेंट्स आलेल्या आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.